नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. मंडळी, बऱ्याच लहान मुलांना ड्रायफ्रूट्स किंवा ड्रायफ्रूटचे लाडू खायला अजिबात आवडत नाही, पण तिळगुळाचे लाडू मात्र खूप जास्त आवडतात. मग हेच तिळगुळाचे लाडू आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत, जेणेकरून लाडू मुलांच्या आवडीचेही बनतील आणि त्यांना काहीतरी पौष्टिक आणि हेल्दी खाऊ घातल्याचं समाधानही आपल्याला मिळेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी अगोदर साहित्य दाखवते. एक वाटी मी पांढरे तीळ घेतलेले आहे, एक वाटी शेंगदाणे, एक वाटी बदाम, एक वाटी काजू, त्यानंतर एक वाटी खोबरं मी किसून घेतलेलं आहे, त्यानंतर दोन ते तीन चम्मच साजूक तूप घेतलेलं आहे, दोन चम्मच खसखस, एक मोठी वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी एका कढईमध्ये मी शेंगदाणे घातले, बदाम घातली, काजू घातले, त्यानंतर तीळ घातले आणि खोबरखीसुद्धा यामध्ये घालायचं आहे. आणि आता हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला कढई गरम होईपर्यंत गॅसची फ्लेम थोडी मोठी ठेवायची. त्यानंतर मंद गॅसवरती अगदी चार ते पाच मिनिट मी हे भाजून घेतलेलं आहे. मस्त खमंग होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. अगदी तीन ते चार मिनिट मी हे भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला खसखस घालायची आहे आणि ही खसखससुद्धा अगदी दोन मिनिट भाजून घ्यायची आहे. त्यानंतर आता गॅस बंद करायचा आणि आता आपण जो गूळ घेतलेला आहे चिरून तो गूळ यामध्ये घालायचा आहे. आणि आता ही कढई आपण बाजूला काढून ठेवूया. त्यानंतर आता एका दुसऱ्या कढईमध्ये गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला गॅसची फ्लेम थोडी मोठी ठेवायची, नंतर मंद गॅसवरती मस्त बदामी रंग येईपर्यंत हे गव्हाचं पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अगदी तीन ते चार मिनिट मंद गॅसवरती मी मस्त खमंग हे पीठ भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला दोन चम्मच साजूक तूप घालायचं आहे आणि या तुपामध्ये सुद्धा अगदी एक ते दोन मिनिट हे परत भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी अगदी दोन मिनिट हे परत भाजून घेतलेलं आहे आणि मस्त बदामी रंग या पिठाला आलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि आपण जे अगोदरचे जिन्नस भाजून घेतलेले आहे त्यामध्येच हे गव्हाचं पीठ घालायचं आहे. आता सर्व गव्हाचं पीठ यामध्ये मी घातलेलं आहे. त्यानंतर हिरवी विलायची खलबत्त्यात कुटून ती घातलेली आहे आणि आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. उलथण्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अगदी थोडं थोडं हे जिन्नस घालून मस्त असे बारीक करून घेते. आता इथं खूप जास्त बारीक करून घ्यायची नाही, थोडं जाडसरच हे आपल्याला सारण ठेवायचं आहे. आता अशाच पद्धतीने मी सर्व हे मिक्सरला फिरवून घेते.
आता सर्व मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आणि आता याचे असेच तुम्ही लाडू वड वळले तरीसुद्धा खूप छान होतात, पण आणखी पौष्टिक होण्यासाठी यामध्ये मी तूप घालते. मी इथं अर्धी वाटी साजूक तूप घातलेलं आहे आणि आता हे तूप यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि आता याचे आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. आता अगदी एका हाताने जुटील असे लाडू आपले तयार होत आहेत. तुम्ही पाहू शकता खूप मस्त असं मऊसूद आपलं सारण तयार झालेलं आहे आणि खूप मस्त असं आपला लाडू तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने आपल्याला सर्व लाडू हे वळून घ्यायचे आहेत. अगदी मऊसूद असं आपलं सारण तयार झालेलं आहे आणि खूप छान असे लाडू वळले जातात. तुम्ही पाहू शकता अगदी सहज मी हे लाडू वळलेले आहेत. आता अशाच पद्धतीने मी सर्व लाडू हे बनवून घेतलेले आहे आणि तुम्ही पाहू शकता खूप मस्त असे आपले लाडू तयार झालेले आहे. हे पौष्टिक लाडू हिवाळ्यातच नाही तर अगदी कोणत्याही सीझनमध्ये तुम्ही मुलांना बनवून देऊ शकता. खूप हेल्दी आणि पौष्टिक असे लाडू तयार झालेले आहेत आणि बनवायलाही खूप सोपे आहे. खूप जास्त असा तामझाम न करता अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे आणि तुम्ही पाहू शकता खूप मस्त मौसूद आणि दाणेदार असे आपले लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि बऱ्याच लहान मुलांना ड्रायफ्रूट्स किंवा ड्रायफ्रूटचे लाडू खायला आवडत नाही, पण जे तिळगुळाचे लाडू असतात ते खायला खूप जास्त आवडतात. मग अशा पद्धतीने तिळगुळाचे लाडू बनवून तुम्ही त्यांना नक्कीच बन खाऊ घाला. तर मंडळी, तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक नक्की करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, कारण अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.